ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये चुडा भरायच्या कार्यक्रमाला आता स्वतः तिकडे सायली एंट्री करणार आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीच्या पायावरील जन्मखूण आणि प्रियाच्या पायावरील जन्मखूण या दोघांचा चुडा भरण्याच्या कार्यक्रमात खूप मोठा गौप्यस्फोट होणार आहे. आणि आता सायलीचे पाय धरण्यासाठी प्रियासुद्धा येणार आहे. नक्की काय झालंय, प्रियाने सायलीचे पाय का धरलेत आणि कोणता गौप्यस्फोट होणार आहे हे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मेहंदीच्या दिवशी तिकडे आता कला आलेली असते आणि ती सायलीच्या हातावरती अर्जुनच्या नावाची सुंदर अशी मेहंदी काढते आणि त्याच वेळेला कला सांगते, तू काळजी करू नको, ज्या वेळेला चांदेकर तिकडे पोहोचेल ना तेव्हा चांदेकर तिच्या मेहंदीची अशी वाट लावेल ना की आता ती प्रिया मेहंदी काढण्याच्या लायकीची सुद्धा राहणार नाही. तर इकडे आता अद्वैत आलेला असतो अर्जुनच्या रूममध्ये. फक्त आणि फक्त पूर्णाजीच्या मर्जीसाठी चाललेलं आहे. पूर्णाजीच्या मर्जीमुळे मी हे लग्न केल्यानंतर कधीही मी तन्वीला बायकोचा मान देणार नाही, म्हणजे नाहीच. आणि त्यामुळे काही झालं ना हे लग्न मी माझ्या मनाच्या विरुद्ध करतोय. माझ्या मनामध्ये जे नाव कोरलं गेलंय ते फक्त सायलींचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, मित्रा तू काहीच काळजी करू नकोस, तुझ्या मनामध्ये जे नाव कोरलं आहे ना तेच तुझ्या आयुष्यामध्ये तुला भेटणार आहे. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी सगळ्या आता होप्स सोडून दिले आहेत. यावरती तिथे अर्जुनला अद्वैत सांगतो की तू तुझी हिंमत हारू नकोस. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मग काय करू? यावरती अद्वैत त्याला सांगायला लागतो, तुझ्या नावाची मेहंदी कुणाच्या हातावरती सजणार आहे तर ती फक्त सायली आहे, कारण प्रियाच्या हातावरती शेण लागणार आहे. तेव्हा अर्जुन विचारतो, काय? तेव्हा तिथे अद्वैत गडबडतो आणि म्हणतो, नाही नाही, काहीच नाही. असं म्हणत अद्वैत गप्प बसतो. आता इकडे प्रियाच्या हातावरती मेहंदी काढण्याचा प्रोग्राम सुरू होतो. प्रियाच्या हातावरती मेहंदी काढायला सुरुवात होते. तोपर्यंत हातावरची मेहंदी शेणासारखा घाण वास देत असते. म्हणून प्रिया आता अस्मिताला बोलायला लागते, हे काय, माझी मेहंदी इतकी घाण का झाली? यावरती अस्मिता सांगते, हे बघ मला माहीत नाही, पण वास मला देखील येतोय, तू माझ्यापासून लांब राहा. असं म्हणत अस्मिता आता तिथे प्रियाला लांब करते. तिथे प्रियाचा मेहंदीचा प्लॅन हा पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. तर आता मेहंदी भरण्याचा कार्यक्रम हा पूर्णपणे बिघडल्यामुळे सर्वजण आता चुडे भरण्याच्या कार्यक्रमाची तयारी करत असतात. इकडे विमलने आता चैतन्याला कॉल करून चुडा भरण्याच्या कार्यक्रमाची वेळ सांगितलेली असते आणि मेहंदीच्या प्रोग्रॅमची वाट लागली हे देखील सांगितलेलं असतं. इकडे पूर्णाजी आता देवाकडे साकडं घालत असते, काही झालं तरी चुडा भरायच्या प्रोग्राममध्ये काही हयगय व्हायला नको, कारण आत्ता ज्या गोष्टी घडत आहेत त्यामुळे मला माझ्या तन्वीची खूप काळजी वाटत आहे आणि या लग्नाची सुद्धा काळजी वाटते. इकडे प्रिया आता मस्तपैकी नऊवारी घालून चुडा भरण्याच्या कार्यक्रमाला तयार होऊन येते.
आणि तिथे अस्मितासुद्धा तयार झालेली असते. प्रिया अस्मिताला म्हणते की हे बघ अस्मिता, आता आपल्याला थोडंसं अलर्ट राहावं लागेल. मला काय वाटतंय माहिती आहे का, जर का चुडाभरणीच्या कार्यक्रमाला सायली इकडे आली तर आपण तिला इकडून हाकलून देऊयात. तर इकडे पूर्णाजी म्हणत असते, खरंच तन्वी तू खूपच सुंदर दिसत आहेस आणि आज या चुडाभरणीच्या कार्यक्रमात कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. प्रिया आता पूर्णाईकडे येत म्हणते की नाही पूर्णाई, मी आता या कार्यक्रमामध्ये कोणतीही अडचण येऊ देणार नाहीये. पण त्याच वेळेला सायली तिकडे छानपैकी तयार झालेली असते. चुडाभरणीच्या कार्यक्रमाला सायलीने एंट्री करायचं ठरवलेलं असतं आणि एंट्री करण्यासाठी सायली सज्ज झालेली असते. सायली गुरुजींसोबत येणार असते आणि ती येताना गुरुजींना सांगत असते की मी ऑलरेडी सुभेदारांच्या घरची एक मेंबरच आहे, तुम्हाला जी काही मदत लागेल ती तुम्ही मला सांगा. यावरती गुरुजी म्हणतात, हो, मला जे काही सामान हवं आहे ते तुम्ही मला आणून द्या. असं म्हणत सायली हळूच घरामध्ये एंट्री करते. पण अजूनही सायलीला कुणीच पाहिलेलं नसतं, कारण ती गुरुजींच्या पाठीमागून आलेली असते. आता चुडाभरणीचा कार्यक्रम सुरू होतो. प्रियाला तिथे अचानकपणे सायली दिसते आणि ती पाहिल्यावरती खूप गडबडते. तिथे अर्जुनच्या चेहऱ्यावरती मात्र एक गोड हसू येतं. आतापर्यंत उदास असलेला अर्जुन आता त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल येतंय. इकडे पूर्णाजीचा चेहरा पडतो. ती सायलीकडे रागाने पाहायला लागते. ही मुलगी इथे काय करत आहे असं म्हणत पूर्णाजीने गोंधळ घातलेला असतो. अस्मिता म्हणत असते, तू इथे का आली आहेस? या मुलीला आपल्या घरात का थारा आहे? आता तिथे प्रिया सांगते, बघितलंस पूर्णाजी, मी कालसुद्धा म्हटलं होतं की माझ्या ह्याची वाट लावण्यासाठी फक्त आणि फक्त हीच कारणीभूत आहे आणि कालची मेहंदी खराब करण्यासाठी प्रयत्न हिनेच केला आहे आणि आज देखील माझा चुड्याचा कार्यक्रम पूर्णपणे खराब करण्यासाठी ती इथे आली आहे. असं म्हटल्यावरती पूर्णाई म्हणते, या मुलीला आत्ताच्या आत्ता इथून चालती करा. तिथे सायली सांगायला लागते, मी काही झालं तरी अजूनही सुभेदारांच्या घराची मेंबर आहे आणि मला कोणीही या सगळ्यामध्ये अडवू शकत नाही. असं म्हणत ती एंट्री करते आणि अर्जुनसुद्धा खूप प्रेमाने तिचा हात धरतो आणि चुडाभरणीच्या कार्यक्रमामध्ये तिला आणतो. तिथे पूर्णाजी चिडते आणि म्हणते, काय चाललंय तुझं? लग्न तन्वीसोबत ठरलं असताना तू या सायलीचा हात कसं काय धरू शकतोस? हात सोड, कारण ज्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्या गोष्टीमुळे तू तिचा हात धरणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, हे बघ, तुम्ही जे काही करताय त्या गोष्टी बरोबर आणि मी जे करतो ते चुकीचं असं असेल तर हो, मी आहे चुकीचा. या घरात आल्यावरती मी सायलींना इग्नोर करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती सायली सांगते, पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, मी या कार्यक्रमामध्ये कोणत्याही प्रकारचं विघ्न घालण्यासाठी आली नाहीये. मला फक्त चुडा भरा, मी त्यानंतर इथून निघून जाईन. असं म्हणत सायलीने आपल्या हक्काचा चुडा भरण्यासाठी या घरात प्रवेश केलेला असतो. चुडा भरण्यासाठी ज्या बायका आलेल्या असतात त्या आता सायलीच्या हातात चुडा भरतात. पूर्णाई चिडलेली असते, पण या सगळ्यांच्या समोर तमाशा नको म्हणून कल्पना सांगते, हिच्या हातामध्ये पहिला चुडा भरा, तिला थोडीशी घाई आहे. त्यावरती तेथील बायका म्हणतात, कल्पना वहिनी तुम्ही असं पलटाल मला वाटलं नव्हतं, कारण तुमची एक सून असताना तुम्ही प्रियासोबत अर्जुनचं लग्न का लावत आहात? कल्पना शर्मेने मान खाली घालते आणि ती म्हणते, नाही हो, म्हणजे आमची खूप मोठी फसवणूक झाली. यांचं खरं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि यांनी आम्हाला फसवलंय आणि अशा या फसव्या मुलीला आमच्या घरात थारा नाही. त्यावरती तेथील बायका म्हणतात, हो परंतु फसवी मुलगी सायली आहे की दुसरी कोण आहे हे तुम्ही तपासून घ्या, कारण सायलीच्या चेहऱ्यावरती पाहिल्यावरती आम्हाला कळतंय की सायली या सगळ्यामध्ये कधी कोणाला फसवेल असं वाटत नाही, पण तुम्ही अचानकपणे जी कल्टी मारली ते आम्हाला कळतच नाहीये. इतके दिवस सायली सायली करणाऱ्या तुम्ही आज सायलीच्या विरोधात उभं राहिलात. कमाल झाली तुमची आणि कमाल झाली तुमच्या या सगळ्या प्रोग्रॅमची. तुम्ही आता इकडे 1.5 वर्ष सायलीला सून म्हणून इंट्रोड्यूस करताय आणि तुम्ही अचानक आज तन्वीचा चुडा भरण्याचा कार्यक्रम करताय. नाही नाही, तुम्ही जे वागताय ना त्या गोष्टी आम्हाला काही कळतच नाही. यावरती कल्पना सांगते, हे पहा, हा आमच्या घरचा मॅटर आहे. तेव्हा त्या बायका म्हणतात, हो पण तुम्ही समाजात राहताना मग तुम्हाला समाजात राहायचं असेल तर समाजाचे नियम पाळायला नको का? कल्पनाकडे उत्तर नसतं. तर आता तिथे सायलीला चुडे घालण्यासाठी बसवलं जातं, पण तेथील काच हा सायलीच्या पायामध्ये घुसतो आणि त्यामुळे सायली कळवळते आणि ती खाली पडायला लागते. अर्जुन तिला सावरतो आणि अर्जुन म्हणतो, सायली असं करू नका, स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती अस्मिता प्रियाला म्हणत असते, अगं फंक्शन तुझं आणि हिचं काय चाललंय, मला काय चालू आहे ते कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, अगं ज्या वेळेला ती इथे आली आहे ना त्याच वेळेला मला कळलं की काहीतरी होणार आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, तू जर का आता काही केलंस तर तू सगळ्यांच्या नजरांमध्ये विलन ठरशील. सायली आता खाली बसते. विमल सांगते, मी तुमच्या पायांमधील काच काढते. तर आता जेव्हा काच काढत असतात तेव्हा सायलीच्या पायावरील तुळशीपत्र हे दिसणार असतं. अर्जुन हा सायलींच्या पायातील काच काढत असतो तोपर्यंत प्रिया तिथे येते, परंतु तिला काय करावं ते सुचतच नसतं. ती विचार करत असते की बापरे. प्रिया म्हणते की थांब सायली, मी काच काढते. मग सायलीला समजतच नाही की हे काय चाललंय. सायली सांगते, अगं राहू दे. प्रिया म्हणते, अगं तसं नाही, माझ्या चुडाभरणीच्या कार्यक्रमाला तुझ्या पायात काच घुसले, मग काढणार तर मीच ना. तिथे सगळ्यांना आता आश्चर्यच वाटतं. तिथे प्रिया विचार करत असते की हे तुळशीपात्र आता कुणी पाहायला नको. तिथे पूर्णाही प्रियाचं कौतुक करत असते आणि ती म्हणत असते, बघितलंच माझ्या प्रियाला कोणाचंही दुःख सहन होत नाही. या सगळ्यामध्ये अर्जुनला डाऊट येतो, नक्कीच काहीतरी आहे असं अर्जुनला वाटतं, कारण याच्यामध्ये जी मुलगी मला आणि सायलीला एक्सपोज करून मला सायलींपासून दूर करून स्वतः लग्न करण्याचा जो प्रयत्न करत आहे ती मुलगी खरंच सायलीच्या पायातील काच काढते हे जरा वेगळंच वाटतंय. आता अर्जुनला डाऊट आलेला असतो आणि हे सगळं सत्य आता कसं शोधून काढणार आणि सायलीला व इतरांना ते तुळशीपत्र दिसणार का हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे.